नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांच्या अंदाजानुसार सध्या राज्यात पावसाने विश्रांती घेतली आहे, पण लवकरच तो पुन्हा सक्रिय होणार आहे. 25 ते 27 ऑगस्ट या काळात राज्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही. शेतकऱ्यांसाठी हा काळ शेतीची कामे, उदाहरण फवारणी, खत घालणे पूर्ण करण्यासाठी अनुकूल आहे. काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. 27 ऑगस्टपासून पाऊस. 27 ऑगस्टपासून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू होईल. यात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. 28, 29 आणि 30 ऑगस्ट या 3 दिवसांत राज्यात विविध भागांत पाऊस पडेल. परभणी, लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, जळगाव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर जास्त राहील. परतीच्या पावसाचा अंदाज. डक यांच्या अंदाजानुसार 1 सप्टेंबरनंतर महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल, तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 10 ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान परतीच्या पावसाची शक्यता आहे. येणारे 24 तास आपल्या भागासाठी कसे असतील, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याचा सविस्तर आणि अचूक अंदाज घेऊया. सध्या देशातील हवामान प्रणाली पाहिल्यास राजस्थानच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आता विस्तारला असून तो पश्चिम बंगालपर्यंत सक्रिय आहे. याच पट्ट्याच्या आसपास पावसासाठी पोषक ढग दाटून आले आहेत आणि याचाच काहीसा प्रभाव आपल्या राज्यावर, विशेषतः विदर्भ विभागावर दिसून येत आहे. सकाळच्या सॅटेलाईट चित्रांनुसार विदर्भात याचा प्रभाव स्पष्टपणे दिसतोय. गोंदियाच्या भागांमध्ये सकाळपासून पावसाची हजेरी आहे. नागपूरसह संपूर्ण विदर्भात मोठ्या प्रमाणात ढगाळ हवामान असून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. याशिवाय पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर तसंच रायगडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये सध्या हलके ढगाळ वातावरण असले तरी विशेष पावसाची नोंद नाही. आता पाहूया येत्या 24 तासांचा सविस्तर अंदाज. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहील. या भागांमध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. असाच काहीसा पाऊस विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांत अपेक्षित आहे. जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता मध्य महाराष्ट्राचा विचार केल्यास पावसाचा जोर पश्चिमेकडील भागांपुरता मर्यादित राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार तसेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. या उलट मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांमध्ये आणि संपूर्ण मराठवाडा विभागात विशेष पावसाचा अंदाज नाही. या भागांतील सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील. क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही, मात्र मोठ्या किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. थोडक्यात येत्या 24 तासांत कोकण, घाटमाथा आणि विदर्भात पावसाची शक्यता अधिक आहे, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी तुम्हाला आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवावे लागेल.